Hello, नमस्कार आणि परत सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्याशी खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ शेअर करणार आहे, जो आहे आपल्या घरातील एनर्जीबद्दल, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह एनर्जी. कधी कधी काय होतं, आपल्याच घरात आपल्याला अस्वस्थ वाटतं, करमेन असं होतं, चिडचिड जास्त होते आणि निगेटिव्ह फील होतं आणि अशा वेळी आपल्याला कधी एकदा घरातून बाहेर पडते असं होतं. आणि या उलट बाहेर असलो की आपल्या घरी जाऊन आपल्याला जो आनंद मिळतो, जी पॉझिटिव्ह एनर्जी मिळते आणि ज्या आपल्या गोष्टी छान छान होतात, तोही एक वेगळाच आनंद असतो. त्यावेळी आपल्याला घरातून बाहेर पडावंसं वाटत नाही आणि हे सगळं फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह एनर्जीमुळे होतं. या दोन्ही गोष्टीसाठी आपण आपल्या घरातलं वातावरणच जबाबदार असतं. बरेचदा काय होतं, गेस्ट घरी येणार असेल किंवा अनोळखी व्यक्ती जरी आपल्या घरी येणार असेल ना, तरी आपण थोडं घर आवरायला घेतो, नीटनेटकं ठेवतो, सुंदर दिसावं, नीटनेटकं दिसावं असंच आपल्याला वाटतं. आणि यातून काय होते तर जो येणारा व्यक्ती असतो त्याला एक पॉझिटिव्ह एनर्जी किंवा पॉझिटिव्ह फील व्हावं असंच आपल्याला वाटतं. तर घरात पॉझिटिव्ह एनर्जी राहावी यासाठी मी काय फॉलो करते हे आज तुमच्याशी मी शेअर करणार आहे. पॉझिटिव्हिटी मेंटेन ठेवण्यासाठी आपल्यासोबत जोडलेली प्रत्येक गोष्ट ही पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. मग ती आपल्यासोबत जोडलेली माणसं असू देत किंवा आजूबाजूच्या वस्तू, आपल्या घरातील वस्तू, त्या जर पॉझिटिव्ह असतील किंवा निगेटिव्ह असतील तर त्याचा पूर्णपणे इम्पॅक्ट आपल्यावर, आपल्या घरावर, आपल्या घरातील माणसांवर होतो. तर काही पॉईंट्स थ्रू आजचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे, ज्या मी सुद्धा फॉलो करते आणि त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट माझ्यावर, माझ्या घरावर आणि माझ्या घरातील माणसांवर होतो. तर तुम्हीसुद्धा हे एक दिवस जरी फॉलो करून बघितलं तर I am sure की तुम्हालासुद्धा खूप पॉझिटिव्ह आणि खूप फ्रेश फील होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर सगळ्यात पहिल्या नंबरचा पॉईंट तो म्हणजे सकाळी उठल्यानंतर आपल्या घरातील सगळ्या खिडक्या आणि दारं ओपन करायची. ह्याने काय होईल, घरात फ्रेश एअर येते आणि रात्रभर दारं खिडक्या बंद असल्यामुळे थोडंसं वातावरण बंद बंद म्हणजे सफोगेशन झाल्यासारखं वाटतं.
फ्रेश हवा आत नसते आणि हवा खेळती राहत नाही. हवा खेळती राहावी, प्रकाश आतमध्ये यावा, सनलाईट आपल्या घरात यावा, यासाठी पडदे, खिडक्या, दारं या सगळ्या उघड्या करायच्या. आणि ऊन जरी येत नसेल ना तरी फ्रेश हवा आत येते, उजेड आतमध्ये येतो, प्रकाश आतमध्ये येतो आणि त्यातूनच आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी आत येते. त्यातल्या त्यात बरेच जण म्हणतील की आमच्या घरात धूळ येते म्हणून आम्ही दारं खिडक्या ओपन ठेवत नाही, पण हे काम सकाळच्या वेळी मी करायला सांगते आहे. सकाळच्या वेळी वातावरण एकदम फ्रेश असतं, त्यामुळे धूळ येणार नाही, येईल ती फक्त पॉझिटिव्ह एनर्जी. झाडांवर फुललेली ती रंगीबिरंगी फुलं, झाडांना नवीन पालवी, नवीन ब्रांचेस, एखादं नवीन पान जरी आलं तर किती आनंद होतो. बऱ्याच जणांना कपड्यांच्या चॉईसमध्ये हिरवा कलर हा आवडत नसेल, पण हा हिरवा कलर, ही ग्रीनरी सगळ्यांनाच आवडते. तर दुसऱ्या नंबरचा पॉईंट हाच आहे, तो म्हणजे आपल्या बाल्कनीतली ग्रीनरी. आता आपण सोसायटीमध्ये राहतो, फ्लॅट सिस्टममध्ये राहतो, आपल्याकडे फार मोठी घरं नाही, त्यातल्या त्यात बाल्कनी ही छोटी असते. पण जी काही छोटी मोठी बाल्कनी असेल त्यात आपली छोटी मोठी झाडं आपण लावूच शकतो जी आपल्याला आवडतात. आणि खरंच यातून इतकी पॉझिटिव्ह एनर्जी मिळते ना, आपल्याला कधी अस्वस्थ वाटत असेल, कशात मन लागत नसेल, चिडचिड होत असेल तर या प्लांट्सजवळ थोडा वेळ जाऊन उभं राहा किंवा थोडा वेळ त्यांच्याबरोबर घालवा. बघा तुमच्या मनातली जी काही अस्वस्थता आहे ती सगळी निघून जाईल, पॉझिटिव्हिटी तुमच्यापर्यंत येईल आणि बराचसा मी टाईम आपण तिथे स्पेंड करू शकतो. बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपण त्या प्लांटसोबत घालवू शकतो आणि त्यांनी खरंच एक घराला घरपण आल्यासारखं वाटतं, खूप छान वाटतं. घर तर आपण सजवतोच, पण मला वाटतं बाल्कनी सजवण्यासाठी यापेक्षा दुसरं सुंदर सजावटीचं सामान नाही आहे, ते म्हणजे आपले प्लांट्स. ग्रीनरी ही बाल्कनीमध्ये हवीच हवी, खूप पॉझिटिव्ह वाटतं. हा कलरच इतका सुंदर आहे ना, जो सगळ्यांना आवडतो आणि तसाच तो खूप पॉझिटिव्हिटीसुद्धा देतो. आणि म्हणूनच ही ग्रीनरी आपल्या घरामध्ये असायलाच हवी, जी पॉझिटिव्ह एनर्जी देते. जी काही छोटी मोठी इनडोअर आउटडोअर फुलांची झाडं, शोपीसची झाडं यापैकी काहीतरी आपल्याकडे असायलाच हवं. त्यानंतर तिसऱ्या नंबरचा पॉईंट ज्यातून आपल्याला भरपूर अशी पॉझिटिव्ह एनर्जी मिळते ती म्हणजे देवपूजा. जेव्हा सकाळी सकाळी आपण देवपूजा करतो, देवपूजा करताना जे काही मंत्र, स्तोत्र, पोथी वाचतो, एखादं वाचन करतो, देवाची आरती करतो, तो धूप, ती अगरबत्ती, ती आरती किती प्रसन्न आणि किती छान वातावरण होऊन जातं. ते देवपूजेचं वातावरण पूर्ण घरात दरवळल्यासारखं होतं. तो घंटीचा आवाज, तो सुगंध पूर्ण घरात जेव्हा दरवळतो तेव्हा आपसुकच पूर्ण घरात पॉझिटिव्ह एनर्जी येते.
मन शांत होतं आणि जेव्हा मन शांत असतं तेव्हा आपोआपच आपल्याला पॉझिटिव्ह वाटतं. बऱ्याचशा गोष्टी आपण अशा वेळी आपल्या मनातल्या देवाजवळ बोलत असतो, सांगत असतो आणि आपल्याला त्यातून थोडंसं हलकं झाल्यासारखं वाटतं. कधीतरी थोडंसं अस्वस्थ वाटत असेल, टेन्शन असेल, स्ट्रेस असेल आणि अशा वेळी जेव्हा आपण देवांचं करतो किंवा साधं मंत्र स्तोत्र जरी ऐकतो ना, तेव्हा आपल्या मनाला थोडीशी शांत आणि मन जे अस्वस्थ होतं ना असतं ना ते शांत होऊन जातो. म्हणून मला असं वाटतं की सकाळच्या वेळी, संध्याकाळच्या वेळी आपल्या घरी छान अशी पूजा व्हायला पाहिजे आणि हीच सगळी सवय ना आपल्या घरातील मुलांना लागते, आपल्या घरातील माणसांना लागते आणि त्यांच्यावरही याची छाप पडते. माझ्या घरी जेव्हा कोणी फर्स्ट टाईम येतं तेव्हा ते नेहमीच माझ्या घराची तारीफ करतात आणि त्यासाठी मी या सगळ्या गोष्टी नियमितपणे फॉलो करत असते. त्यातलाच आपला चौथ्या नंबरचा पॉईंट आहे तो म्हणजे घर हे स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवणं. सकाळच्या वेळी झाडू पोछा हा व्हायलाच हवा आणि डस्टिंगचं, ऑर्गनायझेशनचं, थोड्या वस्तू नीटनेटक्या ठेवण्याचं काम हे दिवसाचं, हप्त्याचं, महिन्याचं हे आपण वेगवेगळं डिवाईड करू शकतो आणि त्यानुसार आपलं घर कसं नीट अँड क्लीन राहील ह्याकडे आपण बघू शकतो. डस्टिंग ही रोजच्या रोज व्हायलाच हवे. वस्तू जर जागच्या जागेवर असतील तर घर नेहमी नीटनेटकं आणि स्वच्छ दिसतो. आणि जेव्हा आपलं घर मेसी असतं तेव्हा बघा आपोआपच आपल्याला थोडीशी चिडचिड झाल्यासारखी वाटते, अस्वस्थ वाटतं, काम खूप जास्त झालं आहे असं वाटतं. पण जेव्हा आपलं घर एकदम नीटनेटकं, छान, सुंदर असतं तेव्हा किती पॉझिटिव्हिटी येते. त्यामुळे यात मोठा वाटा आपलाच आहे की आपण एकतर आपल्या घरातील जे मेंबर्स आहेत त्यांनासुद्धा ही सवय लावा आणि आपणही जी कामं आहेत ती अगदी वेळेवर करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे घर स्वच्छ असलं की आपलं मनही स्वच्छ राहतं आणि आपोआपच आपल्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येते. आपल्या स्त्रियांचा ना बराचसा वेळ हा किचनमध्ये जात असतो आणि किचनमध्ये काय बनलं, आवडीचं किंवा न आवडतं, यावर आपल्या घरातील लोकांचा मूड किंवा एनर्जी टिकलेली असते. तर किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो, म्हणून किचनही हे नेहमी क्लीन आणि नीट असायला हवं. जेव्हा आपण स्वयंपाक करतो तेव्हा किचन थोडंसं मेसी होतंच, पण स्वयंपाक झाल्यानंतर, सगळी आवराआवर झाल्यानंतर किचन ओटा, प्लॅटफॉर्म, गॅस हे सगळं स्वच्छ करून ठेवलं तर तिथे पॉझिटिव्हिटी येते. जेवढं जास्त सामान तुम्ही प्लॅटफॉर्मवर ठेवाल तेवढंच किचन मेसी दिसतं, म्हणून खूप जास्त सामान ना वर ठेवू नये. ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्याच गोष्टी ठेवाव्यात, म्हणजे किचन cleaning ही आपण इझिली करू शकतो आणि वरही खूप असा पसारा दिसत नाही. कारण खूप पसारा दिसला तर आपोआपच क्लीन ठेवूनही ते मेसी दिसतं आणि मग तिथे पॉझिटिव्हिटी वाटत नाही. जर प्लॅटफॉर्म बघा असा खाली असला ना की आपोआपच पॉझिटिव्हिटी वाटते आणि किचनमध्ये यायची इच्छा होते. त्यानंतर जी आपली सिंकमध्ये भांडी पडलेली असतात ती तेव्हाच्या तेव्हा घासून ठेवली तर तेवढा पसारा दिसत नाही. हां, आता हाऊस हेल्पर येत असेल तर ती भांडी आपल्याला तशीच ठेवावी लागतात, पण तरीही आपण ती स्वच्छ धुवून एका मोठ्या टबमध्ये वेगळी करून ठेवू शकतो. किचनमध्ये देवघर असेल त्यातल्या त्यात तर आपल्याला अजूनच स्वच्छतेची गरज असते आणि सगळं फ्रेश वाटलं ना की मूडही एकदम फ्रेश राहतो. त्यानंतरचा नेक्स्ट पॉईंट आहे डेकोरेशन अँड डिक्लटरिंग. प्रत्येकालाच आपलं घर सजवायला, नवीन नवीन वस्तू आणायला, ते डेकोरेट करायला आवडतं आणि ते करणंही गरजेचं आहे. पण खूप जास्त वस्तूंची भरमार करून आपलं घर अगदी भरगच्च करून ठेवणे, इतक्या डेकोरेशनच्या वस्तू ठेवणे की कन्फ्यूज होऊन जातो आणि पूर्ण भिंती भरलेल्या दिसतात, घर अगदी भरलेलं दिसतं. त्यापेक्षा थोड्या लिमिटेड गोष्टी ठेवा, ज्या खूप छान वाटतात ना त्याच गोष्टी आणा. एक एक गोष्ट आपल्याला आवडत जाते आणि आपण ती आणत जातो. अशाने काय होतं, सामानही खूप वाढतं आणि मग डिक्लटरिंग होत नाही. जेव्हा आपण एखादी नवीन वस्तू आणतो तेव्हा जुनी जी वस्तू खूप जुनी झालेली असेल ती एकतर टाकून द्या किंवा मग गरजू वस्तूला देऊन द्या. आणि डेकोरेशन करतानाही आपल्या घराला काय सूट होईल, कलर कॉम्बिनेशनला ते सूट होतं आहे का, कसं दिसेल, याचीही निवड करताना अगदी विचार करा आणि मगच ती वस्तू घरात आणा. कारण जी वस्तू आपल्या घरात असते त्या वस्तूचासुद्धा पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह इम्पॅक्ट आपल्या घरावर पडू शकतो. आणि जेवढं घर मोकळं असलं ना, म्हणजे खूप जास्त वस्तू ठेवण्यापेक्षा लिमिटेड कामाच्या वस्तू ठेवा. जेवढं जास्त घर मोकळं असेल तेवढं ते छानही वाटतं आणि मोठंही वाटतं. म्हणून कामाच्या वस्तू आणा ज्याने पॉझिटिव्ह एनर्जी येईल आणि घरसुद्धा सुंदर दिसेल. आता आणखी एक पॉझिटिव्ह वाईब्स देणारा पॉईंट तो म्हणजे आपल्या घराचा एंट्रन्स. आपण एंट्रन्स जेव्हा स्वच्छ नीटनेटका ठेवतो, छान अशी सुंदर रांगोळी काढलेली असेल, थोडीशी ग्रीनरी असेल तर आपोआपच पॉझिटिव्ह वाटतं आणि आपल्या घरी जो येणारा व्यक्ती असतो तो सुद्धा पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन आपल्या घरात येतो. कारण व्यक्तीची पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह एनर्जी लगेच आपल्या घरावर किंवा आपल्यावर इम्पॅक्ट करते. याचं उदाहरण म्हणजे तुम्ही तुमच्या एका मैत्रिणीबरोबर बाहेर फिरायला गेले असाल आणि ती व्यक्ती, तुमची मैत्रीण जर आनंदी असेल, पॉझिटिव्ह असेल आणि तशाच गोष्टी ती करत असेल तर तोच फरक तुमच्यावरही पडतो किंवा तुम्हीसुद्धा पॉझिटिव्ह आणि हसत खेळत राहता. पण तुमची मैत्रीण, ती व्यक्ती जर दुःखात असेल, स्ट्रेसमध्ये असेल, निगेटिव्ह गोष्टी करत असेल, तुमच्या अवतीभोवती तसंच वातावरण राहिल्यामुळे तुमच्यावरही त्या गोष्टींचा इम्पॅक्ट होतो. म्हणून आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी यावी असं वाटत असेल तर एंट्रन्स हा स्वच्छ आणि नीटनेटका ठेवा. म्हणजे थोडीशी ग्रीनरी, तिथे कचरा नको, शूज, चप्पल हे सगळे शू रॅकमध्ये असायला हवे, म्हणजे स्वच्छ आणि नीटनेटके राहतं आणि घरात पॉझिटिव्ह एनर्जी आपोआपच येते. आता पुढचा पॉईंट खूप ऑप्शनल आहे आणि यासाठी तुम्ही बरेच असे वेगवेगळे ऑप्शनही वापरू शकता. यापैकी मी 2 स्प्रे यूज करते. एक आहे अँटीफंगल स्प्रे आणि दुसरा आहे रूम फ्रेशनर. तर dining, centre table, kitchen platform यासाठी मी एक दुसरा स्प्रे वापरते. डेटॉलचा तो स्प्रे आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि दुसरा आहे रूम फ्रेशनर. जेव्हा रूम फ्रेशनर घरात मारतो आपण किंवा एखादं सुगंधी कॅन्डल, ॲरोमा आपण लावतो, धूप, अगरबत्ती लावतो, त्याच्या सुवासाने सुद्धा घरातलं वातावरण एकदम पॉझिटिव्ह होतं. पण ही अगदी ऑप्शनल गोष्ट आहे, बऱ्याच जणांना हा स्मेल आवडत नाही, तर ही तुम्ही तुमच्या इच्छेनुसार करू शकता. आपल्यात पॉझिटिव्ह एनर्जी राहावी यासाठी सगळ्यात महत्त्वाचा माझ्या दृष्टीने कुठला पॉईंट असेल तर ते म्हणजे आपल्या घरातलं वातावरण. आपल्या घरातलं वातावरण हसतं खेळतं असेल, रिलेशनशिप आपले चांगले असतील, फॅमिली मेंबर्स आपले विचार जर जुळत असतील आणि अगदी कम्फर्टेबल वातावरण असेल ना, तर आपोआपच सगळ्यांमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी राहते, मुलांपासून मोठ्यांपर्यंत. पण तेच जर घरात थोडे मोठे वाद होत असतील, सारखे सारखेच वाद होत असतील, आता छोटी मोठी भांडणं किंवा वाद हे प्रत्येकाच्याच घरी होतात, पण त्यातून वर येऊन आपण ती मागे सोडून कसं पुढे जातो किंवा ते वाद कसे मिटवतो याकडे आपण लक्ष द्यायला हवं. आणि अगदी हसतं खेळतं वातावरण असलं ना की आपोआपच आपलं मन इतकं प्रसन्न राहतं की पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याजवळून जातच नाही. आता पॉझिटिव्ह राहण्यासाठी आपल्या स्वतःलासुद्धा प्रेझेंटेबल राहणं गरजेचं आहे ना. तर सगळ्यात शेवटचा पॉईंट हाच आहे, बी प्रेझेंटेबल. जर आपण स्वतः छान सुंदर दिसत असू, छान सुंदर असे नीटनेटके कपडे घातले असतील, आता रोज नवीन कपडे घाला असं मी म्हणत नाही, पण जर आपल्याला बाहेर जायचं असेल तर छान असा नवीन ड्रेस घातला तर आपोआपच एक पॉझिटिव्ह फील झाल्यासारखं होतं ना. तर आपण घरी असतानासुद्धा थोडंसं प्रेझेंटेबल असायला हवं, थोडं छान दिसलो ना की आपोआपच आपल्या स्वतःला बघूनच एक पॉझिटिव्हिटी आली पाहिजे. तर दुसरे आपल्याला कधी बघतील किंवा ते बघतील की नाही बघतील याकडे फारसं लक्ष न देता आपण ज्यात तुम्ही कम्फर्टेबल असाल, sari, dress, one piece, jeans, top जे काही असेल ते अगदी छान आणि सुंदर दिसलं पाहिजे, त्याने खूप पॉझिटिव्हिटी वाढते.
तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि या व्हिडिओतून नक्कीच तुमची थोडी तरी हेल्प होईल. यापैकी काही गोष्टी जरी तुम्ही रोजच्या रोज फॉलो केल्यात तर रोजच्या म्हणजे डेली रुटीनमध्ये रोजच्या दिवसात तुम्हाला एक पॉझिटिव्हिटी आणि फ्रेश फिलिंग नक्कीच येईल. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये, परत एखादं नवीन motivation जे तुम्हा सगळ्यांनाच आवडतं. सो चला बाय.